नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit Waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि मी आता चाललो आहे आपण बाजारात. आणि पाऊस बघा बारीक बारीक आहे, बऱ्यापैकी आहे. आणि आता आम्ही चाललो आहे आधी घरी, घरून मग बघूया तिकडे कामगार आलेत का, आणि तिकडून मग तसे डायरेक्ट बाजारात जाऊया. तर करूया व्हिडिओला सुरुवात. तर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर व्हिडिओला खूप मजा येणार आहे मित्रांनो. आणि आमच्या इथे ना पाठीमागेच काल मोर आले होते, चार होते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओला व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा मित्रांनो. आज सकाळपासून जोरदार पाऊस पडतो, म्हणजे पाऊस पाऊस काय जायचं नाव नाही घेत आहे. काल थांबला होता पण आज चालूच आहे. हे बघा पाऊस पडतोय आज, एवढं पाणी नाही तरी पण आहे पाणी. आता आपण आलो काजवीवरती, आपण राहतो भडकंब्यामध्ये. बघा आधी आपण चाललोय आता घरी, नंतर आधी बाजारात जाणार आहोत. का कुठे आलात का हो? बघा आपला व्ह्यू नदीचा, अळूची पानं एकाच साईडला जास्त आलीत आणि आपण आपल्या इकडे खात नाही ते, त्याला खात जास्त असते. मित्रांनो आपण पोचलोय घरी. मगाशी आले होते कामगार इथं. मित्रांनो इथे पण स्लॅब टाकायचा आहे अजून, अजून काम थांबलंय आमचं. गणपती यायच्या आत झालं पाहिजे. अर्धाच झाला स्लॅब टाकून. आपण आपल्या आता तुम्हाला फुलं दाखवतो लावलेले. हे बघा आप्पा आता इथे फुलं काढतात देवाला पूजा करण्यासाठी. नाही फुलं नाही याला, गुलाबाला आज नाही आलेत वाटतं. हे आपलं गावठी गुलाब आहे. हे बघा याला कळा येतो एक. हे बघा आपलं चिकूचं झाड आहे, चिकू गुलाब. इथं जास्वंद आहे, पडवळ बघा पडवळाचा वेल. इथं भेंडे फूल आलं बघा भेंडीला. आपली बाग आहे.
हा जो बघताय मित्रांनो हा गावठी अळू आहे, याची भाजी केली जाते. पप्पानी लावला आहे बघा. हे बघा एक कलम लावलंय आंब्याचं. आणि हा बघताय मित्रांनो चिबुडाचा वेळ आहे. हा बघा चिबूड लागतात का बघूया आपल्याला. आणि हा हा पडवळाचा आहे आणि तो भोपळा, जाडी पानं दिसते. गेल्या वेळी आपल्या घराच्या पाठी लावले होते, ते भरपूर भोपळे भेटले होते. यावेळी बघूया आपण. बघा मित्रांनो पप्पाने अननस काढलाय,
आला आवाज.
हा लावायचा आता. मित्रांनो आता आपण चाललोय बाजारामध्ये, डायरेक्ट बाजारामध्ये जाऊया. आपण आलोय बांधणावरती योगेश वागदरे घेऊन. काय नाही, शेती बघा बाजूला. बघा इथे भात लावून झालंय, पाणी काय खदूळच आहे, खदूळच राहणार आहे. हे बघताय ही जी रोप बघताय दाढ, ती आमचा बंधू sumit Waghdhare म्हणजेच आमचा भाऊ तुटा त्याचा आहे, लावायचा आहे, अजून काढायचंच आहे रोप. आणि ह्या माळ्या अजून लावायच्या आहेत. हे बघा आता मला वाटतं उद्यापासून करेल सुरुवात. बघताय बडकंब्याचा बडकंब्याचा पूल आणि हा साखरपा रोड. आणि आता आपण चाललोय बाजारात. चलो मच्छी मार्केटला आलो आपण.
नाही म्हटलं ते मग पालो दे शंभरचा. हा चालू मस्त होतो.
ते शंभरला किती?
होय
चार आहे.
आता प्लॅन कॅन्सल झाला आहे, आपण मासे घेतोय. पालू पालू घेतोय पालू. मांजर भेटली आमची. तर मी आता आलो घरी आणि ही बघा मच्छी जी आता घेऊन आलो बाजारातून. मित्रांनो हे मासे आता आपले फ्राय करते अक्षू.
कुठे आहेस तू? इकडे.
तडतडायला लागला, तेल लय गरम झालंय.
तापला येत
तर मित्रांनो माझे फ्राय होत आहेत, खोक लागली थोडी, कशात गेला
ए काय आलं चिंटूला? असं का होतं?
आणि Waghdhare. हाय, काय बघतोस?
हाय. कोंबडी पकडतो.
कवडे कुठे?
इथे दिसत
हे बघा, अशी आपली शेती लावली होती ती भाजीचं, भारी दिसतं.
शेत. काय होणार ते?
आणि इकडे आपली मच्छी फ्राय होते,
हाय.
ही बघा, ही बघा मच्छी फ्राय झाली. आणि झाली आपली मच्छी फ्राय. ती दाखव, हे बघा एवढी झाली. तर मित्रांनो आता आपली मच्छी फ्राय करून झाले आणि आता याचं तिखलं बनवणार आहे अक्षू.
खास.
लसूण गेली आपली त्याच्यामध्ये, चुलीवरती बनवतोय. बायकोच्या हातचं तिखल्याचं कालवण. त्या तिखट टाकते. आपले मासे पण गेले त्याच्यामध्ये आणि तिखट लसूण बस. आता याच्यात पाणी टाकायचं आणि पंधरा मिनिटामध्ये शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. शिजणार मासे आणि नंतर खायचे. आता हे आमसुलं टाकते.
त्याची फोडं सुकल बरं सांबार.
आता किती वेळ ठेवायचं?
आता ते शिजेपर्यंत जरा
पाच ते दहा मिनिटं लगेच शिजेल.
पिसव कर.
हे बघा मित्रांनो, श्रेयांने सुरुवात देखील केला जेवायला. या जेवायला तुम्ही पण. आणि मित्रांनो तिकडे बघा चार मोर आहेत, एक दोन, तिसरा तिकडे आहे बघा, इकडे एक चौथा आहे, चरतायत ते बघा. हे बघा आता हे रस्त्याच्या ह्या साईडला होते, आपण जवळ जाऊया बघूया. ते बघा चरताय, ते बघा एक दोन तीन, आणि या साईडला एक, ह्या साईडला एक आहे, ह्या साईडला ते बघा पळताय. तो हवा हवा एक, ते बघा थांबले.
तर मित्रांनो हा बघता काय पाऊस काय थांबतच नाही. माझं झालंय आता जेवण. नाही बघा पाऊस बघा काय जायचं नावच नाही घेत आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.